बघा बेटा, आपल्याला आज आहे ना आपल्या शाळेमध्ये जे जे आपण फुलांची झाडं लावलेली आहेत त्या त्या फुलांच्या झाडांविषयी आपल्याला माहिती घ्यायची. एक एक फुलझाडाविषयी आपण माहिती घेऊया. चला मग, कोणती रोपं आहेत, झाडं आहेत त्याची माहिती घेणार आहोत. सर्वात आधी हा वेल बघितला सगळ्यांनी? बरं, या वेलाचं नाव कोणाला माहिती का? गोकर्णी. गोकर्णीचं फुल कोणत्या रंगाचं असतं? एकदम छान. बरं, आता हे आपल्या जवळ हे उंच झाड आहे, हे कशाचं आहे माहिती आहे का तुम्हाला? कशाचं? नाही, गुलमोहर. याचे फुलांचा रंग कोणता आहे? हे बघा, जमिनीवरती जमिनीवरती त्याचे पानं पाकळ्या पडल्यात, बरोबर. हे कशाचं आहे माहिती आहे का बेटा तुम्हाला? सदाफुलीच्या फुलांचा रंग बघा बरं, पिंक, बरोबर. पिंक म्हणजे मराठीत गुलाबी. छान, पुढे चला. हा, हे कोणत्या फुलांचं झाड आहे माहिती आहे का? नागचाफा. नागचाफ्याला बघा बेटा पानं कशी आहेत, नागासारखी फण आहे ना पुढे, म्हणून त्याचं नाव नागचाफा आहे. पानं बघितली का तुम्ही? ते आणि पुढे नागाची फण असते तसं कशी असते? हा बघा, ते पानं पण पुढे तसेच आहेत. कोणता आहे ग? मध्ये पांढरा, धववा. बर, धववा पण ठीक आहे. चला, हे कोणत्या फुलांचं आहे माहिती आहे? चांदणी. चांदणीचं फुल बघा चतुर्थीने तोडलंय. या फुलाचा रंग कोणता आहे बेटा? मला सांगा, या फुलाला किती पाकळ्या आहेत? पाच. बरोबर सांगितलं पूर्वीने, पाच. आणि त्या फुलाचं जे देठ आहे ते पण पांढरं आहे का? हिरवा, बरोबर. चला आता पुढे. हा, हे कशाचं झाड आहे? जास्वंदाच्या जास्वंदीच्या फुलांचा रंग कोणता आहे? लाल, बरोबर. छान. काय सांगत होती निहारिका तू?
इथं पिवळं टिंब आहे.
शाबाश. बघा, निहारिकाने त्या फुलाचं निरीक्षण केलं आणि त्याच्यामध्ये छोटासा पिवळं टिप टिपका आहे असं तिने सांगितलं. छान निहारिका. हा, हे कशाचं झाड आहे बेटा मोठं? नाही, हे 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 पारिजातक. पारिजातकचं फुल पाहिलंय का तुम्ही? सांगा बरं कोणता रंग आहे? हा, एकेकाने बोलायचं.
पांढरे.
पाकळ्या पांढऱ्या, देठ ऑरेंज,
टीचर ते बघा. पाकळ्या पांढऱ्या.
देठ ऑरेंज, बरोबर. आणि हे छोटस कशाचं आहे? मोगऱ्याला फुल आलंय का? मोगऱ्याच्या फुलाचा वास कसा येतो? आपल्या वर्गाला वास येतो की नाही छान फुलं आल्यावर? आपल्या शाळेतले फुलझाडं सगळी आवडली तुम्हाला? छान.